संविधान दिनाचा प्रेरणादायी उत्सव शिपुरकर आणि वाघरे शाळेत उत्साह, एकता आणि जागरूकतेची भावना. माणगाव शहरातील शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या सुधाकर नारायण शिपुरकर व गणेश यशवंत वाघरे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत संविधान दिवस अत्यंत उत्साहपूर्ण आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. आजच्या दिवशी विद्यालयाचा परिसर विद्यार्थ्यांच्या देशभक्तीच्या घोषणा, शिक्षकांच्या प्रेरणादायी मार्गदर्शन आणि संविधानविषयी जागरूकता निर्माण करणाऱ्या उपक्रमांनी भारावून गेला होता. संविधान वाचन आणि शपथ घेण्याचा सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर मुख्याध्यापिका मनीषा मोरे यांनी विद्यार्थ्यांना भारताच्या संविधानाचा उगम, महत्त्व आणि त्यामागील मानवी मूल्यांची सखोल माहिती देत प्रेरणादायी भाषण केले. संपूर्ण सभागृहात शांतता पसरलेली असताना विद्यार्थ्यांनी एक दिलाने संविधानाची शपथ घेतली. भारतीय संविधानाचे पालन करणे आणि राष्ट्रहित जपणे या प्रतिज्ञेने सर्वांच्या मनात देशाबद्दलची कर्तव्य भावना दृढ झाली. शपथविधीनंतर संपूर्ण माणगाव शहरात भव्य अशी प्रभातफेरी काढण्यात आली. विद्यालयाच्या परिसरातून सुरू झालेली ही फेरी मुख्य रस्त्यांवरून फिरत असताना नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. विद्यार्थ्यांच्या हातातील फलकांवर संविधान मूल्य, लोकशाही, समानता, बंधुता आणि स्वातंत्र्य या संदेशाची झळाळी दिसत होती. शिक्षक आणि विद्यार्थी उत्साहाने देशभक्तीपर घोषणा देत चालत होते. संविधानाचे रक्षक बनूया, लोकशाहीचे मूल्य जपूया अशा घोषणा शहरभर जागरूकतेचा संदेश देत होत्या. प्रभात फेरी पाहण्यासाठी रस्त्यांवर उभे राहिलेले नागरिकही विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध, दिमाखदार संचलनाने भारावून गेले. अनेकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक संस्काराचे उत्तम उदाहरण शिपुरकर आणि वाघरे या इंग्रजी माध्यमाच्या शाळा ठरल्या आहेत. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या या इंग्रजी माध्यमाच्या शाळेने संविधान दिवसाचे भव्य आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, सामाजिक जबाबदारी आणि लोकशाही मूल्यांविषयीची जाणीव दृढ केली आहे. या कार्यक्रमातून शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नसून मूल्यांचा वारसा देण्याची संस्कृती याचा उलगडा जिवंतपणे झाला. संविधान दिनाचा हा उत्साहपूर्ण कार्यक्रम सर्वांना प्रेरणा देणारा आणि राष्ट्रनिष्ठेची भावना दृढ करणारा ठरला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.